कैरीचं सीझन आलं की घराघरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे लोणचे केले जातात. आज आपण तेलंगाना स्टाईल किंवा आंध्रा स्टाईल मस्त असं वाफवलेला मेथांबा करणार आहोत, जे वर्षभर छान असं टिकून राहते. तर लोणचं करण्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे 1 किलोच्या प्रमाणात. तर इथे मी हे जे कैऱ्या आहेत 2 तास इतकं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे, जेणेकरून यामधलं उष्णता कमी होतो आणि यावर असलेले चीकसुद्धा छान घासून काढायचं, त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला सालकाडीने छान असं याची साल काढून घ्यायचं आहे. तर लोणचं करते वेळेस आपण सगळ्या जे कोणत्या वस्तू वापरता ते सगळ्या छान कोरड्या असायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला कैरीच्या फोडी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आंबा छान असं घट्ट आणि गच्च आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कैरी जे आहेत आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. मधलं जे कोयीचा भाग आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. अगदी मोठ्या फोडी नको किंवा अगदी छोट्या फोडी नको, मध्यम आकाराच्या आपल्याला फोडी हे तयार करून घ्यायचं आहे. तर कैरी जेव्हा आपण कट करतो पुढचा मागचा देठाचा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हे फोडी तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी सगळ्या कैरीच्या मी इथे फोडी तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता याच्या कोयी जे आहेत छान घट्ट आहेत. या पद्धतीने घट्ट असलेल्या कैऱ्याच आपल्याला घ्यायचं आहे. ही टीप महत्त्वाची आहे. जर कैऱ्या नरम असतील तर लोणचं खराब होऊ शकते किंवा कैऱ्या गच्च नसलेल्या कोवळ्या कोयी असलेल्या जर तुम्ही घेताल तर ते सुद्धा लोणचं खराब होऊ शकतो. घट्ट कैरी घ्यायची आणि कोय छान व्यवस्थित बनलेली घ्यायची. इथे कपनं मोजल्यास 5 कप इतकं हे कैरीच्या फोडी झालेलं आहे. आणि त्यासाठी इथे मी चमचाभर मीठ, पाव कप हळद टाकून छान व्यवस्थित याला लावून घेतलेले आहे. झाकून ठेवूया साधारण तासभरासाठी. आता यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर कढईमध्ये इथे मी टाकून घेत आहे साधारण पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इतकं राई. तर हे राई आपल्याला भाजायची म्हणजे हलकंसं गरम व्हायला पाहिजे. आपण हाताने जर याला टच केलं तर छान गरम लागली पाहिजे. कुठल्याही प्रकारचं याचा रंग वगैरे चेंज करायचं नाही. त्यानंतर आता हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये पाव कप इतकं इथे मी तीळ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच 2 चमचे इतकं जिरे, 8 ते 10 मिरे, 3 ते 4 लवंगा, अगदी पाव चमचा मेथीदाणा टाकून घेतलेला आहे. सगळे जिन्नस गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून छान असं भाजून घ्यायचं आहे, तीळ छान तडतडेपर्यंत. तर मी घेतलेल्या प्रमाणानुसार अगदी परफेक्ट असं हे तिळाचं वगैरे प्रमाण आहे. तासभरानंतर कैरीच्या फोडीमध्ये छान असं पाणी जमा झालेलं आहे. तर हळद आणि मीठ टाकल्यामुळे हे पाणी इथे जमा झालेलं आहे, ते बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला अर्धा कप तेल टाकायचं आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 7 ते 8 इथे मी काळे मिरी टाकून घेतलेला आहे आणि 3 ते 4 लवंगा टाकून घेतलेला आहे. फोडणी छान तडतडली की यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घ्यायचं आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी याच पद्धतीने कमी गॅसवर छान परतून घ्यायचं आहे. झाकण लावून एखाद मिनटासाठी वाफून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मसाले भाजून घेतलेले होतं ते सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी 7 ते 8 छोटे तुकडे खोबऱ्याचे किंवा सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं जे आहे छान चवीला असायला पाहिजे, खवट वगैरे राहू नये. ते सगळं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर एखाद मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असं हे कैरी वाफल्या गेलेलं आहे. तर कैरीच्या फोडी वाफण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, लगेचच आपल्याला 1-2 वेळेस चेक करत राहायचं आहे. या पद्धतीने हलकंसं नरम झालं की गॅस बंद करायचं आहे आणि थंड करायला बाजूला ठेवायचं आहे. कोमट गरम असते वेळेसच चिरून घेतलेला गूळ इथे मी कपभर टाकून घेतलेला आहे. चिरून घेतल्यामुळे पटकन यामध्ये विरघळल्या जाते. त्यानंतर बाजूला काढून ठेवलेलं जे कैरीचं पाणी होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवूया फॅन खाली, म्हणजे पटकन थंड होतो. साधारण 15 ते 20 मिनिटानंतर हे सगळं जिन्नस थंड झालेलं आहे. आता हाताने तुम्ही टच करू शकता, इतपत आपल्याला थंड असायला पाहिजे. त्यानंतर बाकीचे जिन्नस टाकायचे आहेत. तर या ठिकाणी इथे मी टाकत आहे तयार करून घेतलेला मसाला आणि सोबतच पाऊण कप इतकं लाल मिरची पावडर. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी घेतलेला मसाल्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होता. लाल मिरची पावडर, मिठाचं प्रमाणसुद्धा परफेक्ट आहे. कपनं किंवा वाटीनं मोजून तुम्ही हे प्रमाण ठरवताल तर तुमचं प्रमाणसुद्धा चुकणार नाही. तर इथे झाकून ठेवायचं आहे साधारण एक 2 ते 3 तास, कारण 2-3 तासानंतर यामध्ये मीठ वगैरे कमी असेल, मिरची पावडर कमी असेल तर आपल्याला लगेचच समजतो. तर या ठिकाणी आता 2-3 तासानंतर छान असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर याला वाफवलेला मेथांबा किंवा याला आंबट गोड लोणचं असं सुद्धा म्हणतात. तर आंध्रामध्ये किंवा साऊथ इंडियनमध्ये हे पदार्थ जास्ती प्रमाणात केले जातात. तर हे जे लोणचं आहे आंबट गोड चवीचं असतो, आंबट गोड लोणचं किंवा याला वाफवलेला मेथांबासुद्धा म्हणतात. तर या ठिकाणी लोणचं भरून ठेवते वेळेस काचेची बरणी छान कोरडी असायला पाहिजे, स्वच्छ धुवून उन्हाला वाळवलेली असायला पाहिजे, तरच लोणचं छान टिकून राहते. आणि त्याचबरोबर लोणचं करते वेळेस जेवढे आपण ओले हात न लावता काळजी घेतलेली आहे त्याचप्रमाणे लोणचं भरते वेळेससुद्धा तीच काळजी घ्यायची. आणि प्रत्येक वेळेस लोणचं खाण्यासाठी काढतो त्यावेळेससुद्धा ओलं हात लावायचं नाही, ओला चमचा लावायचा नाही. त्यानंतर बरणीमध्ये भरल्यानंतर वरच्या साईडला छान व्यवस्थित पुसून घ्यायचं, गच्च झाकण असायला पाहिजे, हवेशीर ठिकाणी ठेवायला पाहिजे, म्हणजे लोणचं छान टिकून राहतो. आणि गरम असते वेळेस भरायचं नाही हे सुद्धा लक्षात ठेवा. जेवढं लोणचं करता कुठल्याही प्रकारचं तेवढं बरणीत भरून ठेवल्यानंतर ते बरणी रोजच्या वापरासाठी नाही घ्यायचं, बाजूला छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे हवं तेवढं आपण लोणचं बाजूला काढल्यामुळे दररोज जेवणामध्ये ते घेऊ शकता. आणि घरात जर माणसे असेल तर प्रत्येकाला सांगणं शक्य नसतो, त्यामुळे छोट्या बरणीमध्ये काढायचं. त्याचबरोबर बरणी भरल्यानंतर या पद्धतीने हाताने पुसून घ्यायचं आणि गच्च झाकण लावायचं, हवेशीर ठिकाणी ठेवायचं, म्हणजे छान असं लोणचं टिकून राहते. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवून करताल तर तुमचं लोणचं छान असं टिकून राहते.
तर या ठिकाणी आपण गुळाचा वापर केलेला आहे. ते गूळसुद्धा छान चवीचा असायला पाहिजे, म्हणजे लोणचं छान चवीचं होतो. तर इथे हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू